हा अनुभव आपल्या सबस्क्रायबर कविता यांनी पाठवला आहे आणि लेखिका कीर्ती मुळे ह्यांच्या शब्दात सादर केला आहे. तर पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. मी कविता, नागपूर एस टी डेपोमध्ये मला सरकारी नोकरी लागून जेमतेम सहा महिने झाले आहेत. सहा महिने. खरे सांगायचे तर मी अजूनही या मोठ्या गर्दीच्या आणि धावपळीच्या वातावरणाची सवय करून घेत आहे. माझे काम आहे कंडक्टरचं, प्रवाशांना तिकीटं देणं, त्यांचे चलन सांभाळणं आणि गाडीच्या सुरक्षिततेकडे लक्ष देणं. माझी ड्युटी कधी सकाळी सहा वाजता सुरू व्हायची, सहा ते दोन, तर कधी दुपारी दहा ते पाच असायची. गेल्या सहा महिन्यांमध्ये माझा दिवस नेहमी सूर्यप्रकाशातच गेला होता. दिवसाच्या शिफ्टमध्ये एक वेगळी ऊर्जा असते. माणसं, गर्दी, चहाचे स्टॉल, डेपोची लगबग यामुळे वेळ कधी जातो हे कळत नाही. पण मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की मला अचानक रात्रीच्या ड्युटीला सामोरे जावे लागेल. तो दिवस नेहमी सारखाच होता. मी माझ्या सायकलवरून डेपोपासून पंधरा मिनिटावर असलेल्या माझ्या घराकडून निघाले. डेपोमध्ये पोहोचले आणि थेट रजिस्टरपाशी गेले. आजच्या दिवसासाठी म्हणून मी माझी नाव नोंदणी आणि सही करत होते. तेवढ्यात आमच्या डेपोचे प्रमुख शिंदेसाहेब आले. त्यांचा आवाज ऐकून मी थांबले. शिंदेसाहेब नेहमीच्या शांत आवाजात म्हणाले, आज तू घरी जा आणि रात्री दहा वाजताची तुझी रजिस्टरमध्ये नोंद कर. मी थोडे गोंधळले. अहो काय झालं सर, अचानक रात्रीची ड्युटी? शिंदेसाहेबांनी आजूबाजूला पाहिलं. आज कसं आहे, कंडक्टर बरेचसे सुट्टीवर आहेत आणि एक दोन जण आजारी आहेत. रात्रीच्या बससाठी कोणीच कंडक्टर उपलब्ध नाही आहे. सहसा महिला कंडक्टरला रात्रीच्या ड्युटीसाठी पाठवत नाहीत, कारण जबाबदारीचे काम असते. पण आज परिस्थिती वेगळी आहे. तू काळजी करू नकोस, उद्या मी तुला तुझी सुट्टी मंजूर करतो. फक्त आजची रात्र तेवढी ॲडजस्ट कर. बाजूच्या ऑफिसमधील माझे पुरुष सहकारी माझ्याकडे कुतूहलाने बघायला लागले. त्यांना वाटले मी नक्कीच नाही म्हणेन, पण साहेबांचा तो आदेश होता, तो पाळणं मला भाग होता. माझ्या मनात थोडी धाकधूक सुरू झाली होती. शिंदे सरांना माझी हेजिटेशन लगेच कळाली. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवत धीर दिला.
अगं पोरी, काळजी करू नकोस, गणपतराव आहे ना, आपले अनुभवी गणपतराव काका, ते ड्रायव्हर आहेत, तू काळजी करू नकोस आणि रात्रीच्या वेळी जास्त काही त्रास नसतो, ते आहेत तुझ्यासोबत. मी हो म्हणाले. मनात विचार आला, एका रात्रीचाच तर प्रश्न आहे. पण मला काय माहीत होतं की ती एक रात्र माझ्या पुढच्या कित्येक रात्रींची झोप उडवणार होती. मी घरी पोहोचल्यावर अर्ध्या तासातच परत आलेले पाहून आई पण माझ्याकडे आश्चर्याने बघायला लागली. मी तिला सगळं सांगितलं. आई आणि बाबा साहजिकच टेन्शनमध्ये आले. नोकरी लागली तेव्हा त्यांना खात्री होती की महिलांना नाईट ड्युटी दिली जात नाही. त्यात मी तशी बावीस ते तेवीस वर्षाचीच होते. त्यांची काळजी वाटणं साहजिकच होतं. मी त्यांना समजावले, अहो आई बाबा, काळजी करू नका, गणपतराव काका आहेत ना, ते खूप अनुभवी आहेत. ते थोडेसे निश्चिंत झाले, पण मनात एक काळजी लागून राहिलीच होती. रात्री नऊ वाजता जेवण वगैरे आटोपून मी डेपोकडे जायला निघाले. आई मला सोडायला गेटपर्यंत आली. तिने माझ्या कपाळाला अंगारा लावला आणि खिशात प्रसाद पण दिला. ती म्हणाली, काळजी घे पोरी आणि गणपतराव काकांबरोबरच राहा. मी डेपोमध्ये पोहोचले. आज रजिस्टरमध्ये रात्रीच्या ड्युटीसाठी पहिल्यांदाच माझं नाव देत होते. मनात खूप धाकधूक होती. हात थोडे थरथरत होते. हा प्रवास कसा असेल हा प्रश्न सतत डोक्यात होता. तेवढ्यात नेहमीच्या सवयीप्रमाणे गणपतराव काका तिथे आले. त्यांनी माझ्या पाठीवर थाप मारली. पोरी चल, तयार आहे ना ड्युटीसाठी? मी पण त्यांना हसून हो म्हणाले. ते म्हणाले, अगं पोरी, काळजी नाही करायची, मी आहे ना, आणि काही टेन्शन नाही घ्यायचं. आता तुला धावपळ करत करत तिकीट काढायची काही गरज नाही. सध्या काही सीझन पण नाही आहे, थंडीचे दिवस आहेत, पोरांच्याही परीक्षा चालू आहेत, त्यामुळे कुणी जास्त चढत नाही. बघ, काही तिकीट वगैरे काढायची गरज जास्त पडणार नाही तुला. मस्त मधून मधून रात्री डुलक्या घेत राहायच्या, आरामशीर रात्र निघते बघ. कंडक्टरला तर काही प्रॉब्लेम नसतो, तू काही काळजी करू नको. गणपतराव काकांच्या त्या आत्मविश्वासपूर्ण शब्दांनी मला चांगलाच धीर आला होता, पण मनातली भीती पूर्णपणे गेली नव्हती. रात्री दहा वाजता नागपूर जालना बस डेपोतून बाहेर पडली आणि माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी रात्र सुरू झाली. बस बरोबर दहा वाजता डेपोतून बाहेर पडली. मी सुरुवातीलाच तिकीट मशीन चालू केली. नागपूर शहरातून बाहेर पडेपर्यंत काही प्रवासी बसले होते, पण त्यानंतर गाडीत प्रवाशांची संख्या खूपच कमी झाली. मी मनात म्हटले, रात्री जास्त कोणी चढत नाही, आराम मिळेल. मला तेव्हा खरंच वाटलं होतं की रात्रीची ड्युटी म्हणजे फक्त झोपेचा प्रॉब्लेम एवढाच.
गाडी नागपूर शहर सोडून हायवेला लागताच गणपतराव काकांनी सगळे दिवे बंद केले. आता गाडीत फक्त इंजिनचा घरघराटाचा आवाज आणि बाहेरच्या अंधाराला भेदून जाणारे हेडलाईटचे दोन पट्टे दिसत होते. ही शांतता मला थोडी भयावह वाटू लागली. दिवसाच्या शिफ्टमध्ये मी कधीच अशी शांतता अनुभवली नव्हती. बाहेरचे जग काळ्या रंगाचे आणि अज्ञात भासत होते. रात्री साडे अकराच्या सुमारास आमची बस वर्धा डेपोत थांबली. दिवसा वर्धा डेपोत असलेली ती प्रचंड गर्दी, चहावाल्यांचे ओरडणे, हमालांची धावपळ आज काहीच नव्हतं. डेपोवर मंद दिवे होते आणि दोन तीन प्रवासी उतरले. फक्त एक प्रवासी नवीन चढला. मी त्याला तिकीट दिलं. वर्धा सोडल्यावर गाडी पुन्हा वेगाने धावू लागली. रात्रीच्या रस्त्यांवर फक्त दुसरे ट्रक आणि काही मालवाहू गाड्या दिसत होत्या. गणपतराव एका विशिष्ट लयीत गाडी चालवत होते. गाडी रिकामी असल्याने सीट कव्हरचा हलका आवाज आणि खिडकीच्या काचांचा बारीक आवाज स्पष्ट ऐकू येत होता. रात्री एक वाजता आम्ही कारंजा लाट शहराजवळ पोहोचलो. गणपतराव काकांनी फक्त गाडीचा वेग कमी केला, पण इथे एकही प्रवासी नव्हता. डेपो किंवा थांबा पूर्णपणे अंधारात होता. दिवसा इथे मोठी वर्दळ असते, पण रात्री हे शहर जणू झोपून गेलं होतं. मला वाटले शहरांच्या रात्रीचे हे रूप दिवसाच्या रूपापेक्षा खूपच वेगळे आणि थोडे अनोळखी असते. कारंजा सोडल्यावर रस्ता अधिकच निर्जन आणि आजूबाजूला फक्त शेती आणि मोठी झाडी दिसू लागली. गाडीचे हेडलाईट्स फक्त पुढचा रस्ता दाखवत होते. मला जाणवले की मी आता माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आले आहे. मी कंडक्टर सीटवर बसले असले तरी मला झोप येत नव्हती. ती रात्रीची अंधारी जड शांतता माझ्या मनावर दडपण आणत होती. रात्रीचे पावणे दोन झाले असावेत. गणपतराव काकांनी गाडी हळू केली आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मंद लाईटच्या ढाब्याजवळ थांबवली. तो ढाबा रात्रपाळीसाठी उघडा होता. कविता, पोरी, पाय मोकळे कर, मी एक कप चहा घेतो, गणपतराव काका म्हणाले. मला खरं तर बाहेर उतरायची इच्छा नव्हती. थंडी होती आणि मला झोप येत होती. मी त्यांना तुम्ही घ्या असे सांगितले आणि गाडीतच थांबले. तेव्हा मला माहीत नव्हतं की थोड्याच वेळात हा शांत साधा प्रवास एका अशा वळणावर येणार होता जिथे माझा भयावह अनुभव सुरू होणार होता. ढाब्यावरून निघाल्यावर बस जालन्याच्या दिशेने वेगाने निघाली. आता रात्रीचे अंदाजे दीड वाजले होते. बस आता निर्जन रस्त्यावर होती. रस्त्याच्या आजूबाजूला घनदाट झाडी होती. नागपूर जालना मार्गावर येणारी अचानक वळणे आणि रस्त्याच्या कडेला असलेली मोठी दरी किंवा खोल शेतीचे बांध यामुळे रात्रीचे वातावरण खूपच भयावह वाटत होते. मला जाणवलं दिवसा सामान्य वाटणारे हे रस्ते रात्री किती अनोळखी आणि भीतीदायक असू शकतात. बस अंदाजे अडीच वाजताच्या सुमारास एका अत्यंत निर्जन ठिकाणी होती, जिथे आजूबाजूला वस्तीचे नाव निशाण नव्हते. गणपतराव काकांनी अचानक ब्रेक लावला आणि त्यांनी दरवाजा उघडला. बससमोर एक विचित्र भिकारी सदृश माणूस उभा होता. इतक्या निर्जन ठिकाणी इतक्या रात्री हा माणूस कसा काय आला हे माझ्या मनात घोळत होतं. तो माणूस आतमध्ये चढला. त्याचे गोंधळलेले जटांसारखे केस होते आणि त्याने फाटके जुनाट कपडे घातले होते. त्याच्याकडून कोणताही खराब वास येत नव्हता, अन्यथा गणपतराव काकांनी त्याला नक्कीच आत चढू दिलं नसतं. माझी नजर त्याच्यावर खिळली. त्याच्या हातात एक जुनी लाकडी काठी होती आणि त्या काठीच्या टोकाला लाल चिंध्यांनी बांधलेली एक छोटी पोरगी लटकत होती. ते पोरगी बघून मला खूप अस्वस्थ वाटलं. तो माझ्याकडे आला. जालना डेपोपर्यंतचे तिकीट द्या, तो अत्यंत अनैसर्गिक शांततेत आणि मंद आवाजात म्हणाला. त्याने तिकिटाचे रोख पैसे माझ्यासमोर ठेवले. माझ्या मनात विचार आला, तिकीट काढल्यामुळे त्याला आत उतरवता येत नाही. मी कर्तव्य म्हणून तिकीट फाडले. तो माणूस मागे वळून बसच्या मागील सीटवर जाऊन बसला. तो इतका शांत आणि स्थिर होता की मला त्याच्याकडे पाहिल्यावर होणाऱ्या विचित्र जाणीवेमुळे मी आतून हादरले. गणपतराव काकांनी गाडी सुरू केली. बस आता जालन्याच्या सपाटीच्या दिशेने वेगाने निघाली होती. पण माझ्या मनात त्या शांत भिकाऱ्याच्या आणि त्या लाल पोरगीच्या उपस्थितीमुळे भीतीची घुसखोरी झाली होती. आम्ही पहाटे चार वाजता जालन्याला पोहोचलो. तो भिकारी डेपोच्या बाहेरच्या निर्जन स्टॉपवर उतरला आणि अंधारात गडप झाला. गाडी रिकामी झाली. मी मागे सहज तपासणीसाठी गेले तेव्हा मला मागच्या सीटवर तीच पोरगी दिसली, काठीपासून वेगळी होऊन पडलेली. मी घाबरतच ती पोरगी उचलली. ती दिसायला मोठी असूनही अनैसर्गिकपणे हलकी होती. ती पोरगी माझ्या हातात आल्यावर मला एकदम थंड आणि अशुभ वाटलं. मला काही हिंमत झाली नाही की तिच्या आत काय आहे हे पाहावे. मी खाली उतरले आणि डेपोच्या ऑफिसमध्ये ती जमा केली. आमच्या नियमानुसार विसरलेले सामान डेपोमध्ये जमा करणे आवश्यक असते. त्या क्षणाला मला त्या पोरगीचे काही विशेष वाटले नाही. ती फक्त एका प्रवाशाची वस्तू होती. मी लगेच दुसऱ्या बसने नागपूरकडे परतले आणि माझ्या घरी आले, जे डेपोपासून पंधरा मिनिटावर होते. रात्रभर जागल्यामुळे मला लगेच झोप लागली. पण आश्चर्य म्हणजे मी अचानक दचकून जागे झाले, कारण मला त्या भिकाऱ्याचे स्वप्न पडले होते. तो काहीही न बोलता न हसता फक्त माझ्याकडे बघत होता. त्याचे डोळे एकदम विचित्र आणि भेदक होते.
पुढचे तीन दिवस माझी दिवसाची सुट्टी सकाळी दहा वाजता नॉर्मल सुरू झाली, पण रात्री झोपायच्या वेळी मला सतत तोच म्हातारा स्वप्नात दिसायचा. माझी झोपच पूर्ण होत नव्हती. तीन दिवसात मी अक्षरशः थकून गेले आणि माझा ताप हळूहळू वाढून एकशे तीनपर्यंत पोहोचला. सुट्टीच्या दिवसात मी घरीच होते. प्रचंड मानसिक ताण आणि अपुऱ्या झोपेमुळे मला वाटलं की माझा मानसिक ताण वाढला आहे म्हणून हे होत आहे. पण आता मला घरात जागेपणाही भास होऊ लागले. कधी घरातील शांत कोपऱ्यांमध्ये किंवा आरशात पाहताना मला क्षणभर तो माणूस उभा असल्याचा भास व्हायचा. मी पटकन डोळे चोळले की तो नसायचा. एका रात्री तर अवघडच परिस्थिती झाली. मी पाणी पिण्यासाठी उठले आणि माझ्या बेडरूमच्या कोपऱ्यात मला क्षणभर तीच लाल पुरगी ठेवलेली दिसली. मला आठवतंय मी ती स्पष्टपणे पाहिली होती, पण पुरगी कुठेही नव्हती. माझ्या मनात दळदळ वाढली. मी आता खूपच घाबरले होते. स्वप्नातील भीती आता वास्तव्यात घुसखोरी करत होती आणि मला काय करावे हेच समजत नव्हतं. जालना डेपोतून परत आल्यापासून माझ्या आयुष्यात सुरू झालेले हे भास आणि ताप काही केल्या थांबत नव्हते. भरपूर दवाखाने झाले, विविध गोळ्या घेतल्या, पण काही उपयोग झाला नाही. माझ्या खूप सुट्ट्या होत होत्या आणि मला नवीन नोकरीत हे परवडणारं नव्हतं. मी कशीबशी हाफ डे करून कामावर जायचे. आश्चर्य म्हणजे सकाळी माझा ताप एकदम आश्चर्यकारकरित्या उतरून जायचा, पण रात्री मात्र मला पुन्हा भरपूर ताप भरायचा. माझी आई खूप चिंतेत होती. मी आईला जर त्या पोरगीबद्दल सांगितलं असतं तर उगाचच तिने टेन्शन घेतलं असतं, म्हणून मी तिला काही न सांगायचे ठरवले. या सगळ्या मानसिक तणावामुळे आणि भीतीमुळे मी आता पूर्णपणे खचले होते. शेवटी मला एकच आधार वाटला, गणपतराव काका. आज मी सकाळी डेपोमध्ये गणपतराव काकांना एका कोपऱ्यात गाठलं आणि त्यांना सगळी हकीकत सांगितली. मी त्या भिकाऱ्याबद्दल, पोरगीबद्दल, ती जमा केल्याबद्दल आणि त्यानंतर सुरू झालेले स्वप्न व भासांबद्दल सविस्तर सांगितलं. काकांनी सगळं शांतपणे ऐकलं. त्यांचा चेहरा गंभीर झाला. बाप रे, हे तर अवघडच आहे पोरी, ते म्हणाले. अगं ती पोरगी सापडली तर तिला हात नव्हता लावायला पाहिजे तू. बस साफ करणाऱ्यांनी ती वस्तू नंतर बाहेर टाकून दिली असती. ते काही इतकं महत्त्वाचं सामान नव्हतं. तू कशाला त्याला हात लावलास? माझा आवाज कातार झाला. अहो काका, मला वाटलं गरीब माणूस आहे, काही सोन्याची वगैरे वस्तू असेल, त्याची महत्त्वाची म्हणून मी ती डेपोमध्ये जमा केली. पण तेव्हापासून मला हे असे विचित्र भास व्हायला लागले आहेत. घरी मी नाही सांगितलं, कारण मग घरचे उगाचच टेन्शन घेत बसतील. गणपतराव काका म्हणाले, हो बरोबर आहे, तू काळजी करू नकोस. आपण एक काम करू, ते लगेच फोनवर बाजूला गेले आणि कोणाशी तरी बोलू लागले. बोलून झाल्यावर ते म्हणाले, पोरी, मी एका माझ्या ओळखीच्या बाबांना विचारलं. त्या बाबाने मला तेच सांगितलंय की ती वस्तू जिथून तो म्हातारा चढला होता तिथे न्या आणि जाळून टाका. त्याशिवाय ही शक्ती तुझा पाठलाग सोडणार नाही. एक काम करू पोरी, आज रात्रीची जालन्याची बस आहेच, तर तू माझ्यासोबत चल. हे काम रात्रीचंच झालं पाहिजे असं तो बाबा म्हणाला आहे. मला आता दुसरा काही पर्याय दिसत नव्हता. माझ्या अंगात ताप आणि मनात भीती होती, पण गणपतराव काकांचा आधार खूप मोठा वाटत होता. मी लगेच हो म्हणाले. मी माझी दिवसाची सुट्टी संपवली आणि रात्री दहा वाजता पुन्हा डेपोमध्ये आले. घरी मी आणीबाणीची ड्युटी किंवा कामाचा अर्जंट लोड असे काहीतरी कारण सांगितले. रात्रीच्या त्या बसमध्ये मी, गणपतराव काका आणि दुसरे अनुभवी कंडक्टर दिनेश काका होते. मी गणपतरावांवर विश्वास ठेवून बसमध्ये चढले आणि जालन्याला जायचं ठरवलं. गाडीने जोरदार वेग घेतला. रात्रीच्या शांत रस्त्यावरून आम्ही जालन्याच्या निर्जन मार्गाकडे निघालो. गणपतराव काकांनी गाडी अगदी तीन वाजताच्या सुमारास जालन्याला पोहोचेल अशा वेगाने चालवली. जालन्याला पोहोचल्यावर आम्ही थेट ऑफिसमध्ये गेलो. गणपतराव काकांनी डेपोमधील कर्मचाऱ्यांशी बोलून ती लाल पोरगी जमा केलेल्या वस्तूंमधून बाहेर काढली. त्यांनी हातामध्ये एक सांडशी घेतली आणि ती पोरगी सांडशीने उचलली. त्यांनी त्या वस्तूला हात लावला नाही. मी हे सगळं घाबरून बघत होते. ते पोरगी पाहताच माझ्या डोक्यातील ताप आणि अंगावरचा काटा पुन्हा उभा राहिला. पण बाजूला गणपतराव काकांचा आधार असल्यामुळे मला हिंमत येत होती. त्यांनी ती पोरगी सांडशीच्या मदतीने एका पिशवीत टाकली. आता आम्ही जालन्यात त्या निर्जन ठिकाणी जायला तयार होतो जिथे तो भिकारी चढला होता. जालन्याहून नागपूरकडे परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली होती, पण हा प्रवास भीतीने भरलेला होता. रात्रीचे तीन वाजले होते. आमच्या रिकाम्या बसमध्ये फक्त मी आणि गणपतराव काका आणि कंडक्टर दिनेश काका होते. आम्ही जालन्यापासून पुढे काही किलोमीटर अंतरावर निघालो होतो. माझ्या मनात नुसती धाकधूक होती. माझी नजर गणपतराव काकांनी पायापाशी ठेवलेल्या पिशवीकडे जात होती, ज्यामध्ये ती लाल पुरगी होती. दिनेश काका इकडून मला धीर देत होते. थोड्याच वेळात ते निर्जन वळण आले. मला रात्रीच्या अंधारात काहीच रस्ते समजत नव्हते. हे जर दिवसा उजेडी असलं असतं तर मला हे रस्ते माहितीचे होते, पण ही रात्र गणपतराव यांच्या जास्त ओळखीची होती. त्यांनी बरोबर ते ठिकाण ओळखलं आणि बस थांबवली. बसमध्ये चढलेले काही प्रवासी झोपलेले असल्यामुळे त्यांनी काही विचारलं नाही. गणपतराव, दिनेश काका आणि मी खाली उतरले. गणपतराव आजूबाजूला काहीतरी शोधत होते. मी त्यांना विचारले, काय शोधताय काका? ते म्हणाले, काही नाही पोरी, मला असं वाटलं की तो म्हातारा इथे असेल की काय.
गणपतराव आणि दिनेश काकांनी आजूबाजूच्या काटक्या गोळ्या केल्या आणि तिथे शेकोटी पेटवली. गणपतरावांनी पिशवी जवळ घेतली. त्यांनी हातातील सांडशीने ती पिशवी उचलली आणि त्यांनी शिकवलेला मंत्र पुटपुटला. मी घाबरून डोळे मिटले. गणपतरावांनी पिशवी सकट ती पुरगी जाळण्यासाठी आगीत फेकून दिली. पिशवीने चांगला पेट धरला, कारण जाळ मोठा केला होता. ती पुरगी जळायला लागली. तसा एकदम खराब वास आला. इतका खराब वास तो माझ्या नाकात घुसत होता की इतकी छोटीशी पुरगी असूनही अशा काहीतरी वस्तू त्याच्यामध्ये होत्या ज्याचा इतका असह्य वास येईल हे मला वाटलं नव्हतं. जशी ती पुरगी पूर्णपणे जळून गेली तसं मला एकदम बरं वाटायला लागलं. जणू काही मी पुन्हा परत एकदम सामान्य झाले होते. मी ज्याला रात्रीची झोपेमुळे आलेली कणकण समजत होते तो ताप आणि कणकण उतरून गेल्यावर मला एकदम नॉर्मल वाटलं. पहिल्यांदा असं वाटलं की कुठली तरी काळी छाया माझ्यापासून निघून गेलेली आहे आणि मला एकदम हुशारी वाटू लागली. गणपतरावांनी आणि दिनेश काकांनी पटकन शेकोटी विझवली आणि आम्ही पटकन बसमध्ये चढलो आणि तेथून निघालो. सकाळी नऊ वाजेपर्यंत आम्ही नागपूरमध्ये पोहोचलो. माझ्या आयुष्यातील ही सकाळ मला पहिल्यांदा खूप सुंदर वाटत होती. मी गणपतराव आणि दिनेश काकांचे मनापासून आभार मानले. गणपतराव म्हणाले, आता तुला काही त्रास होणार नाही. त्यानंतर मात्र मला कधीही ताप चढला नाही, ना कधी कुठले भास झाले, ना तो म्हातारा दिसला. ते सगळं काय होतं मला माहीत नाही, पण तेव्हापासून कोणाच्याही प्रवासी विसरलेल्या सामानाला हात लावायलाच मी घाबरायला लागले. मी नेहमी कोणी प्रवासी उतरल्यावर शेवटी बस एकदा चेक करून घ्यायची आणि कोणाचं सामान दिसलं तर डेपोमधल्या माणसांना उचलायला लावायचे. पण मी आजपर्यंत कधी हात लावला नाही आणि नाईट ड्युटी करण्याचा तर प्रश्नच नव्हता. मी तर चुकूनही परत नाईट ड्युटीसाठी गेले नाही. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.